चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शेतकऱ्यांच्या पाठबळावर श्री गुरुदत्त शुगर्सची यशस्वी वाटचाल, चेअरमन माधवराव घाटगे यांची माहिती. वैद्यकीय कामी शेतकऱ्यांना धनादेश प्रदान. शेतकरी हित केंद्रस्थानी ठेवून श्री गुरुदत्त शुगर्सने पारदर्शीपणे व स्वच्छ कारभार केला आहे. शेतकऱ्यांच्या प्रत्येक सुखदुःखात कारखाना त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आहे. शेतकरी व कामगार ही कारखान्याची दोन महत्त्वाची चाके असून त्याच्या पाठबळावर कारखान्याची यशस्वी वाटचाल सुरू असल्याचे प्रतिपादन कारखान्याचे चेअरमन व कार्यकारी संचालक श्री माधवराव घाटगे यांनी व्यक्त केले. पंधरा ऑगस्ट निमित्त कारखाना कार्यस्थळावरती किसान कार्ड योजनेतील शेतकरी यांना वैद्यकीय कामी धनादेश प्रदान तसेच कारखान्याचे मयत कामगार व ऊस तोडणी मजूर यांच्या वारसांना धनादेश वाटप कार्यक्रम प्रसंगी चेअरमन श्री घाटगे बोलत होते. पुढे बोलताना श्री घाटगे म्हणाले, सन दोन हजार सतरा अठरा या वर्षीच्या गळीत हंगामापासून किसान कार्ड ही योजना सुरू केली आहे. या योजनेत आतापर्यंत नऊ हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी सहभाग घेतला असून अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विविध वैद्यकीय उपचार व शस्त्रक्रियांसाठी आर्थिक मदतीचा लाभ घेतला आहे. किसान कार्ड योजनेमुळे शेतकऱ्यांचा फायदा होत आहे. अशा उपक्रमामुळे श्री गुरुदत्त शुगरची विश्वासार्हता अधिक दृढ होऊन कारखाना व शेतकऱ्यांचे ऋणानुबंध आणखी घट्ट होत आहेत. यावेळी महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल दगडू माने यांचा व अमेरिकेतील हार्वर्ड विद्यापीठाच्या जागतिक लीडरशिप प्रोग्रॅममध्ये उत्तुंग अशा प्राप्त उत्तुंग यश प्राप्त केल्याबद्दल टाकळी येथील अपूर्वा पाटील हिचा सत्कार कारखान्याच्या वतीने करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला श्री गुरुदत्त शुगर्सचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे, धीरज घाटगे, कारखान्याचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजी सांगले, अण्णासाहेब पवार, धोंडीराम नागणे, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, संभाजी भोसले, पोपट पुजारी, मुकुंद पुजारी, सदाशिव आंबी, अनवर जमादार, सुरेश सासणे यांच्यासह शेतकरी, कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.